दाखवा सर्वांनी आपापले. नमस्कार सगळ्यांना, मी आपला Bhushhan Sushamaa Ravindra Patil. दिवस चौथा, गणपती बाप्पा मोरया. काल तुम्ही बघितलं की आमची मम्मी आणि बहिणी स्वयंपाकासोबत खेळ पण किती छान खेळू शकतात, तर तसंच आज त्याच्यापेक्षा पण स्पेशल आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि हो, ज्या ज्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल ना केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, कारण अजून याच्यापेक्षा छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. आज आम्ही मम्मीला आणि बहिणींना पुलाव करण्यासाठी मदत करणार आहे. चला तर आम्ही आता किचन मध्ये जातो.
भेटलं का तुला?
भावेश फटाफट कर, गिरीश फटाफट कर तू पण.
ज्योती, लिंबू भेटलं? लिंबू
आज आपण मम्मीला पुलाव करण्यासाठी मदत करू.
हे घ्या. तुम्हाला पिण्याचं नको आहे.
बटाटे. हां, बटाटे.
मस्त आहे.
काकू तुला कसं वाटतंय मी आज तुम्हाला मदत करतोय तर?
खूप छान वाटते मला आज, कारण रोज आम्हीच करतो आणि तुम्हालाच देतो.
हा,
आज तुम्ही देणार आहे आम्हाला जेवण बनवून.
प्रियंकाजी, मी तुम्हाला कसं वाटतंय?
खूप आनंद झाला, कारण आज आरामात खायला मिळणार आहे.
अरे बापरे, मम्मा तुला?
मला तर एवढा आनंद झाला की दररोज करून करून बोर झाली मी आता.
अरे बापरे,
बोर झाली डायरेक्ट. बोर झाली का?
मिरच्या.
जेवण करून पण आता बोर होऊन गेले तुम्ही. आता आज तुम्हाला आम्ही मदत करतो.
हा,
आणि आम्ही फक्त तुम्हाला सांगणार आहे आज.
हो, तुम्ही सांगा आम्हाला, आम्ही सगळं फटाफट फटाफट करतो, जेवढं आमच्याकडून फास्ट होईल तेवढे.
मग आज हातांचं काम नाहीये, फक्त बोलायचं काम.
तुम्ही आम्हाला मदत करा हर गोष्टीमध्ये.
हा
फक्त काय वस्तू लागली तर आम्हाला आणून द्या.
आनंद.
हा हा.
ओके
ते तांदूळच्या टाक आणि हलवून घेते
ओके.
स्नेहा ओ ताई.
आणि नंतर थोडा गॅस वाढव.
काकू
सर्वेच टाकायचे, ते टाकून दे.
हे पंढरी शेटाने
असं हे गेला चालेल ना असं खालती?
हो हो, टाक टाक. ते याच्यासाठी हलवावं लागते, खाली चिटकायला नको ना.
ओके ओके ओके. हॅलो का आता की नंतर हॅलो?
हो, टाकलं की हलव.
सांग.
आणि नंतर गॅस वाढव 2 मिनिटासाठी.
ओके. गॅस कुठून वाढतो?
थोडा वर कर, थोडा तिकडे तिकडे कर अजून, कर अजून, कर थोडा.
हॅलो, बस बस का?
बस बस बस. पण गॅस मोठा असला की खूप काळजी घ्यावी लागते बरं, नाहीतर ते चिटकते.
हा ओके.
टाक तेवढं पाणी चालते, टाक. जास्त हलवू नको, हळूहळू हलव. ते चिटकलं नको, चिटकायला नको पाहिजे ना खाली, त्याच्यासाठी हलव नाही ते.
पातेलं बी आणली.
हा, हलू ते काही होत नाही त्याच्यानं. नंतर गॅस थोड्या वेळानं कमी कर आणि झाकण ठेवून दे.
हाँ, वो पुलाव बना रहे
कसं कापणे? एक कापू दाखवा.
हे बारीक कापणे पडते मम्मा ना.
हो पहिले बारीक.
ताई बस करते कांदा आता तुमच्या खाली बी.
हा बरोबर आता.
कमी पडला म्हणजे पुलाव.
नाही नाही
नाही काही कमी नाही पडणार.
आज रात्री लागू शकतो. हा नाही, रात्री नाही करतो, नाश्ता सकाळी करतो.
सुषमा दोन सुरी आहे का? आम्ही तुला गाजर
काळी
ते गाजर देऊन द्या.
याला पाण्यात दिलं काहीतरी बटाट्याला.
हा, एवढ्या 2 मिनिटात ती काय काळी होत आणि ते आता झालं त्याचं 2 बटाटे आले फक्त. ते फेकून देते आणि त्यातच टाकते ना.
ताई ते गाजर.
शिकला असती सरळ सरळ कापतं.
कुठं ते मग ते
असंच नाही, असंच ना.
बाय बस बस ते
आता कचरा काढण्याचा माहितीये का? आता कचरा काढला का?
हा काढलाय
बिया रे, बिया काढायला लागतो.
काढलाय काढलाय.
हा दोनच भाग कर.
हे झालं रे मम्मा.
काय म्हणतो?
अरे पहिले गाजर तर शील.
झाले का तुझे गाजर?
ते कट करायचे गाजर अजून शिल्ल्यावर.
काकू करते.
काकू कटिंग घेतली काकूनी.
अद्रक आधी अद्रक ठेचून घे आणि मग नंतर लसूण टाक.
एवढा बस
तुझ्यासाठी स्पेशल तेवढं बाई मी सोसल तरी थांबायचं नाही. पाहुणं जेवलं काय?
काही बी करू शकतो बापा.
पाहुणं जेवलं काय?
गाजर कुठे आहे? अरे हे घ्या शिमला मिरची.
हे घे गाजर घे.
ताई.
स्पेस थोडासा मोठा कर.
दिसली पाहिजे.
हा दादा.
हा.
हाताने टाकला हे करू उलटी करतो.
हा बघा इंडियाचा फ्लॅग.
हा बघा इंडियाचा फ्लॅग. ताई आम्ही एवढे कापले, तुम्हाला का आमची मदत चांगली वाटली का?
हो, खूप छान वाटली.
आम्ही एवढं कापलं आज.
हो, आणि त्याच्यामुळे आज लवकर स्वयंपाक होणार आहे.
त्यामुळे लवकर
हा.
आणि लवकर जेवण बनवून आपण मस्त मजा करू मग नंतर.
हा, म्हणजे आपण लवकर खेळ खेळू शकतो आज.
खेळ खेळू शकतो.
आता काही होणार नाही, आता टाकू डायरेक्ट.
सगळं टाकू हा.
डायरेक्ट असा टाकला चालतो. हा असा असा टाकायचा. हा असा बरोबर.
आता काय टाकायचंय?
हलवून दे. हळू हलव जरा. हा असं, बरोबर बरोबर.
अरे आता तर चटका लागतोय.
असंच चटका लागतो मग.
आधी हाताला चटणी मग मिळते.
नाही पण किती ते तोंडाला शेक लागताय.
हा, शेक लागतो ना, बस आता.
सनस्क्रीन लावणं पडेल.
हे झाकण ठेवा.
काळा पडेल ना मी.
झाकण ठेवा.
हा गरम आहे अंकल, हळूहळू हलवा ते. आता पलटी करून टाकसान नाही तर.
नाही नाही रे बेटा.
लय गरम आहे की अंकल?
हो, खूपच गरम आहे.
कसे आपले मम्मी लोक करता काय माहिती.
त्यांना जशी सवय आहे.
हा खरंच. काय आणू गिरीश?
बटाटे
बटाटे आण. हा. टाक.
टाक ना, डायरेक्ट टाक.
टाक पूर्ण.
डायरेक्ट टाकून दे.
मार पलटी.
हॅलो,
हॅलो.
हळू हळू.
आहे का हा दूर?
कांद्यावर मीठ टाकलाय नाही ना अजून?
नाही.
नंतर टाकू.
दूर ग.
गरम झालंय.
भावेश, टमाटर आण. टाक.
टाक, डायरेक्ट टाक.
दे गिरीश आण. हळू हळू.
सांगितले का आता कपड्यात?
हां,
एवढाच टाका आता.
बस बस. तू आम्ही
मस्त झालाय भात मोकळा मोकळा.
आता 2 मिनिटं थांबा.
हा भात.
नाही, याचं प्लेन करा ना त्याला.
आता ह्याच्यात टाकणार का?
नाही नाही, दादा दाबू नको.
प्लेन करणार नाही, दाबू नको भावेश.
वरच्या वर ठेव.
बस का
बस.
आता?
ते अजून भाजी हलवायची
मग
झालं बरोबर झालं.
घेतलं ना?
खालून घे बाजू.
नाही.
इकडनं बी घे.
मला असं वाटतंय
भावेश,
हा, हे काय करू?
हा टाकली तेव्हा आलो.
थांब ना, हे टाकू दे ना.
हा टाक गिरीश. कशात टाकणार बेटा? याच्यात का?
हो, टाका टाका.
हळूहळू टाक गिरीश.
हळू गिरी भावेश, सराट्यानं म्हणणार रे.
बर.
टाकून दे सगळी.
हा हा, गिरीश हॅलो, असं म्हणजे पलटी मार ना पूर्ण.
पूर्ण पलटी.
तू का आलोय ना, किती होऊन जाईल.
हा हा, तर नाही याच्यातच नाही.
हुशार हळू हा. माझं तिरपं होईल इकडे.
हळूहळू.
आता तुम्हाला कापकूप करताना समजलं ना किती मेहनत आहे.
हो ना, कापल्यानंतरच समजलं आणि त्याच्यानंतर हा गॅसची आवाज माझ्या तोंडावरच येते आणि मी आज सनस्क्रीन पण नाही लावलाय.
तुम्ही ना मेन म्हणजे कांदा नाही कापलाय ना.
कांदा कापला असता ना मग सगळे डोळे उघडू शकले नसते.
आमच्या काकूची मान दुखते. हसू नको ना का काकू. हा दिल्ली सोड, तू दिल्ली सोड, सोड दिल्ली.
मुलगी की नाही?
काकूला डायरेक्ट या वाटवला. फक्त असं असं टाकायचं आहे का फक्त?
हो हो, पूर्ण असा लेअर सगळा लेअर टाकून दे सगळा.
टाकते भूषणदा टाकते की तरी पण तू ते टाकते त्या.
कोण?
तू भात वरून टाकत राह, तो भाजी टाकत राहील.
हा टाक रे.
टाक. घट्ट आहे ना.
पलटी मारणार आहे रे.
टाक आता. भावेश तू हा भात टाक.
पसरवला सगळं.
हे घे.
उचल ना मग.
हो.
ह्या बाई थोडं थोडं हा जमणार नाही, जमीन जा.
असं करू का? ये.
टाक.
अर्धा भात भावेश.
सांगा.
बस.
बस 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 असं करा आता.
बस रे बस.
भाजी टाका.
आता परत भाजी टाकू.
काय जरा. दिसते पाहिजे का? बस आता भात टाक भावेश.
मार. पुरा टाका का?
हा टाकून द्या.
टाकून दे.
टाकू का?
मीनच मम्मीला म्हटलं की सकाळी वाटू आपण. आता भरपूर प्रसाद झाला.
आता मला वाटतं बेटा कढाय पकडा ताई पकड देते.
आता भरपूर प्रसाद झाला जेवायला.
पण मला मोठा मोदक आताच पाहिजे.
मोदक बी खाल्ले ना आपण आता. मग डबल डबल होईल ना बेटा. आपल्याला नाही ना, आपल्यालाच खायचा आहे तो पण.
सकाळी खाऊ जातो आता सकाळी.
फायनली आम्ही पुलाव बनवला.
मस्त.
आता आम्ही मम्मींना आणि बहिणींना जेवायला वाढतोय.
द्या मला दोन दोन पापड.
गिरीश पाणी भरताय फटाफट येईल.
हा, पाणी भरलेलं आहे.
हो भरले.
बस लागला तरी
म्हणजे जारी आहे.
अरे नाही, ग्लास द्यायचे ना फक्त.
फक्त ग्लास.
हो हो.
पापड.
लोणचं वाढ, लोणचं वाढतो.
अरे.
आपल्या भूषण दिलेला पाहिजे.
आणि हे ज्याला पाहिजे ते पास करा, ज्याची पाहिजे हे.
पापड मम्मीला आवडतो का?
काकू, तुला लोणचं देऊ?
हे घरचं आहे ताईकडचं.
नाही, हे नाही ते मला बोललो.
पापड आवडतो का?
हो.
मी ज्योतीने घेतली ते आता.
किती?
मोठं तुम्हाला हे लोणचं देऊ?
अजून एक घेईन नंतर.
पापड संपला.
आहे. किती बी पुढे घे.
आज आमच्या ताईने आमच्या सर्वांसाठी कुल्फी आणली, पण ताई माझ्यासाठी.
तुला देतो ना मी.
अरे
हे घे. घे.
तुला देतो.
दे भूषणला दे. दे ना.
दाखवा सर्वांनी आपापले.
ती दिली हवी. हे बघा.
कुल्फी पार्टी.
तुम्ही साईड लावा, त्यांची पण दिसू द्या.
हे बघा. अरे आमची पण बघा.
हा दीदी, तुझी दाखवा बेटा. आता खा बेटा फटाफट तू. आज आम्ही खेळ न खेळता माझ्या बहिणीच्या लग्नाची व्हिडिओ बघतोय. तुम्ही बघितलं आज आम्ही तिघा भावांनी कसं जेवण बनवलं. त्यानंतर आम्ही खेळ न खेळता माझ्या बहिणीच्या लग्नाची व्हिडिओ बघितली. तर thank you video लास्टपर्यंत बघितल्याबद्दल. चला बाय बाय, गुड नाईट. गणपती बाप्पा मोरया.